भरपूर केला सामना संघर्षाचा, आता मार्ग केवळ प्रगतीचा. समय जब करवट बदलता है तब बाजियां नहीं पूरा जीवन बदल जाता है. ही बाब धनु राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यावी, कारण तशी वेळ आता तुमच्यासाठी सुरू झालेली आहे आणि म्हणून तुम्ही स्वतःचं जीवन बदलण्यासाठी सज्ज राहायला हवं. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण फेब्रुवारी दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण धनु राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारे आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता धनु राशीचे जातक सातत्याने संकटाचा, अडथळ्यांचा, संघर्षाचा सामना करीत वाटचाल करीत आहे. मात्र आता तुमच्यासाठी अत्यंत सुखद वेळ निर्माण झालेली आहे. तुमचे राशी स्वामी गुरुदेव पंचम या त्रिकोण स्थानात विराजमान असून ते पत्रिकेत धर्म त्रिकोण पूर्ण करीत आहेत. ही अत्यंत शुभ बाब म्हणता येईल. सोबतच राशी स्वामी आणि पंचमेश यांच्यामध्ये परिवर्तन योग घडून येत आहे, जो अत्यंत मोठा शुभयोग मानला जातो. कोणत्याही पत्रिकेत प्रथम, पंचम आणि नवम ही तीन स्थानं महत्त्वाची असतात. यापैकी दोन स्थानांमध्ये जेव्हा राशी परिवर्तन घडून येतं तेव्हा ती तुमच्यासाठी सकारात्मक बाब ठरते. म्हणजे राशी स्वामी पंचम स्थानात आणि पंचमेश राशीत या दोघांचा एकमेकांशी होणारा नवपंचम योग तुमच्या व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने, तुमच्या ज्ञानाच्या दृष्टीने, तुमच्या कर्तृत्वाच्या दृष्टीने अत्यंत सकारात्मक राहील. म्हणून या काळाचा सदुपयोग करायला हवा. धन कुटुंब वाणी या दृष्टीने विचार केला असता तुमच्या धनस्थानामध्ये भाग्येश स्वतः विराजमान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे धनेश तृतीय स्थानात म्हणजे धनाच्या धनस्थानात विराजमान आहेत. त्यामुळे धनप्राप्तीचे, कुटुंब वृद्धीचे योग या काळात तुमच्यासाठी निर्माण होतील. तुमच्या कुटुंबात सकारात्मक स्थिती निर्माण होईल. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक राहील, म्हणून या काळाचा तुम्ही पुरेपूर उपयोग करून घ्यावा.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता धनु राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. शनिदेव या काळात तुमच्या परिश्रम स्थानात विराजमान आहे. विशेष बाब म्हणजे ते तिथे स्वराशीचे मूळ त्रिकोण राशीचे असून तुमच्यासाठी अत्यंत सुखद परिस्थिती निर्माण करीत आहेत. शनिदेवांचं एक वैशिष्ट्य आहे की ते पत्रिकेतील तृतीय स्थानात सर्वात जास्त शुभ फळं देतात, कारण साडेसाती संपल्यानंतर ते तृतीय स्थानात आलेले असतात. त्यामुळे तिथे ते तुम्हाला भरभरून शुभ फळं देतात, जे धनु जातकांना या काळात प्राप्त होणार आहेत. म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यायला हवा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता हा महिना तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येणार नाही. म्हणजे इतर सर्व बाबतीत अत्यंत सकारात्मक असलेली पत्रिका तुमच्या घरात अशांतता निर्माण होईल असे संकेत देत आहे. मनुष्य जीवनाचं एक कटू सत्य आहे की घरात जर अशांती असेल तर बाहेरचं सुख देखील त्याला लाभत नाही. म्हणजे बाहेरील आघाडीवर तो चांगल्या प्रकारे कार्य करू शकत नाही. त्यामुळे या काळात तुमच्यासाठी प्रश्न निर्माण होऊ शकतात. परंतु तुमची रास ही धनुरास आहे. राशीस्वामी गुरुदेव आहेत, जे ज्ञानाचे कारक म्हणून ओळखले जातात. त्यानुसार तुम्ही आपल्या ज्ञानाने, बुद्धिमत्तेने घरातील वातावरण आनंदी ठेवा, जेणेकरून सर्व गोष्टी आपसुकच चांगल्या घडून येतील, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा काळ अत्यंत लाभदायक म्हणता येईल, कारण तुमच्या पंचम स्थानात राशी स्वामी गुरुदेव स्वतः विराजमान आहे. त्यामुळे विशेषतः मेकॅनिकल, टेक्निकल, फार्मसी, मॅनेजमेंट या क्षेत्रात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना भरभरून शुभफळं प्राप्त होतील. तुमच्यासाठी बऱ्यापैकी सकारात्मक स्थिती निर्माण होईल. शिक्षणात यश प्राप्त होईल. इष्टदेव तुम्हाला सहकार्य करतील, आशीर्वाद देतील. म्हणून या काळाचा तुम्ही सदुपयोग करायला हवा. तसंच आयुष्यात नवीन मित्र किंवा मैत्रीण येऊ शकते, किंबहुना साखरपुडा होण्याचे योग देखील तुमच्यासाठी निर्माण होत आहे. त्यामुळे हा काळ तुमच्यासाठी सकारात्मक व लाभदायक आहे असं आपण म्हणू शकतो. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना स्वतःची काळजी घेण्याचा राहील असं आपण म्हणू शकतो. म्हणजे या काळात तुम्हाला आपल्या आरोग्याची, विशेषतः घशाची, थायरॉईडची काळजी घ्यावी लागेल. त्यामुळे योग, प्राणायाम, ध्यानधारणा, मॉर्निंग वॉक यासारख्या चांगल्या गोष्टींची तुम्ही सवय लावून घेतली पाहिजे. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल, मात्र अत्यंत आवश्यक असेल तेव्हाच कर्जाचा विचार करावा. कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल आणि या काळात जर कोर्टाची तारीख असेल तर पुढील तारीख मिळवण्यासाठी प्रयत्न करणं तुमच्यासाठी उपयोगी राहील, ही बाब लक्षात घ्यायला हवी.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना लाभदायक म्हणता येईल. नोकरी आणि व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर तुम्हाला यश प्राप्त होणं, लाभ प्राप्त होणं असे शुभ प्रभाव घडून येतील. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. या काळात तुम्हाला बऱ्यापैकी मोठं यश प्राप्त होऊ शकतं. ग्रह तुम्हाला सहकार्य करीत आहेत आणि परिश्रम तुम्ही करणारच आहात, त्यामुळे यश आणि लाभ तुम्हाला प्र प्राप्त होणार आहे, ही बाब लक्षात घ्या. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झाले आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास राशी स्वामी पंचमात आणि पंचमेश राशीत विराजमान आहे, म्हणजे त्यांच्यामध्ये राशी परिवर्तन योग घडून आलेला आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. त्यानंतर भाग्येश धनस्थानात असणं हा देखील मोठा शुभसंकेत आहे. लाभेश तुमच्या राशीत विराजमान आहे. असे अनेक शुभ संकेत तुमच्यासाठी या काळात निर्माण झालेले आहे आणि त्याचे शुभ परिणाम तुम्हाला नक्कीच प्राप्त होतील. म्हणून या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता धनु राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहेत. बुधदेव या काळात तुमच्या राशीत विराजमान आहेत. विशेष बाब म्हणजे पंचमेश आणि लाभेशासह त्यांची युती घडून आलेली आहे. ही अत्यंत शुभ स्थिती म्हणता येईल. या काळात तुमचे कर्म अत्यंत उत्तम असतील आणि त्यातून तुम्हाला योग्य लाभ प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता धनु राशीसाठी हा महिना मोठा लाभदायक म्हणता येईल, कारण या काळात तुमचे लाभेश राशीत विराजमान आहेत, जी अत्यंत शुभ व लाभदायक स्थिती म्हणता येईल. या काळात प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे तुमच्या अनेक इच्छांची पूर्ती घडून येईल. लाभाच्या अनेक संधी निर्माण होतील. म्हणून या काळाचा उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी या महिन्यात खर्चाची अनेक कारणं निर्माण होतील. विशेषतः शिक्षणासाठी, आरोग्यासाठी, प्रवासासाठी, हौसमौजसाठी तुम्ही विविध खर्च करणार आहात. याशिवाय दैनंदिन खर्च मनुष्य जीवनाला लागू असतात, जे तुम्हाला करावे लागणार आहेत. म्हणून तशी मानसिकता तयार करून घ्या, हा सल्ला देण्यात येत आहे. प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढ उतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात धनु जातकांसाठी सहा, पंधरा आणि तेवीस हे दिवस शुभ आहेत.
म्हणून जास्तीत जास्त महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करण्याचा तुम्ही प्रयत्न करायला हवा. तर तीन, तेरा आणि एकवीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहेत. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल म्हणून या दिवसामध्ये स्वतःची योग्य ती काळजी घ्यायला हवी, जेणेकरून आपलं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार फेब्रुवारी महिन्यातील उपायांचा विचार केला असता धनु जातकांना उपाय सुचवण्यात येत आहे की तुम्ही ओम ब्रूम बृहस्पते नमः या गुरुमंत्राचा जाप करावा. दररोज एकशे आठ वेळा तरी या मंत्राचा जाप करायला हवा, त्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी फेब्रुवारी दोन हजार चोवीस कसा राहील हे समजून घेण्यासाठी आम्ही एकूण बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला मला सहकार्य करायचं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.